तुमचा ऑफिसर सांगायला लागलाय सभा आहे.
अरे बसा, बोलू दे यायला.
मला सांगा, सभा आहे तर मग परवानगी आहे का सभेची? हे त्यांनी का चेक केलं नाही? कुणी परवानगी दिली त्याला? नाही, नाही, कारवाई करू म्हणजे काय करा? अगोदर यायला सस्पेंड करा तुम्ही. हे जे अधिकारी चालले ते. नाही, आणि मला सांगा, दुसरं त्या सावरखेड्याला तिथं नुसता बोर्ड लावलाय सप्त्याचा, तिथं काय चालू आहे? तिथं परवानगी आहे ध्वनिक्षेपणाची? तिथं परवानगी आहे सभा मंडपाची? तिथून राजरोस त्या बायाला बोलवायला लागले, तिथं पैसे द्यायला लागले, हे दिसत नाही प्रशासनाला?
अरे थांबा, बोलू दे यायला. आपले सगळे नेते बोलायला सगळ्याला.
याला दवाखान्यात घेऊन चला. त्याला द्या, MLC करा त्याच्या अगोदर. त्याला जाऊ द्या, दवाखान्यात जाऊ द्या.
त्याला मेडिकल पाठवा.
त्याला पोलीस द्या, कोणीतरी पाठवून द्या त्याला.
याला घेऊन मेडिकलला पाठवून मेडिकलला पाठवून.
मेडिकल मेमो द्या, दवाखान्यात पाठवा त्याला. पोलीस पाठवा सोबत, पोलीस पाठवा सोबत, पोलीस द्या सोबत.
थोडा मागा मागवा, थोडा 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 मागा मागवा, थोडं थोडं मागे वा.
हे आता पाठीमागे सरकता का थोडं?
थोडं मागे सरका.
मागं व्हा थोडं, सगळे लोक लोक.
सगळ्याला बाळासाहेबांच्या सगळ्याला बसा.
FIR द्यायची ना आपल्याला, FIR द्या ना.
साहेब, आम्ही ऑब्झर्वरला सांगितलंय जर हे दिवसाढवळ्या मला सांगा साहेब, कोणी कारवाई करायला तयार नाही.
माझं काय माझं आपलं ऑब्झर्वरशी बोलणं झालं. काय कारवाई तुम्ही सांगा ना, कोणती कारवाई?
दिवसा साहेब मला सांगा ना, दिवसाढवळ्या पैसे वाटप चालू आहे संस्थेचा.
अरे FST ला आपण कळवलं का? एक मला सांगा, आपण सी विजिलवर टाकलं का? आपण कधी FST ला जे ऑनलाईन कंप्लेंट आहे ती केली का?
112ला तुम्ही सांगितलं साहेब, आम्ही केलंय. गोपाल पाटील
मग 112 आपले लोक आले ना.
आले साहेब, आम्ही बोलावले
एक एक बोला ना हो.
नाही ना, आम्ही बाहेर होतो. आम्ही सगळे तुमच्या माणसासाठी चालू आहे, सगळे तुमच्या माणसासाठी सांगून काही होत नाही. कोणतीच कारवाई कोणावर झाली नाही आतापर्यंत. साहेब, असं होत असलं तर निवडणूक बिनविरोध निवडून द्या. काय अडचण नाही.
शांत राहा, शांत राहा. ए शांत राहा रे. बाकी आपले कर्मचारी कम मध्ये बोलू नका.
SP साहेब, मला सांगा, माग एका त्या सिद्दीकीचा खून केलाय, आम्ही 100दा तक्रार दिली, काही आमच्या तक्रारीचं काही केलं नाही. सिद्दीकी चापणाचा सिद्दीकी, आणि ते फक्त या वाळू माफियामुळे झालेलं आहे.
कोणत्या स्थिती?
हे आता तुम्हाला सांगतो, याची त्याला वाटायला लागलं मी खून करू शकतो.
मला काय माझं काय म्हणणं ऐकून घ्या प्लीज.
आणि नाही नाही, दुसरे एक माझं ऐकून घ्या साहेब, थांबा थोडस.
तुम्ही हे एक रिक्वेस्ट आहे, हे पॉलिटिकल
नाही नाही, पॉलिटिकल नाही साहेब, हे पॉलिटिकल नाही, हे पॉलिटिकल नाही, हा हे पॉलिटिकल नाही, हा ते आम्ही लिहून देतो.
ज्याची FIR आहे, त्याची FIR आहे ते लिहून द्या. तुम्ही असं इथे भाषण करण्यामध्ये काही अर्थ नाही.
नाही नाही नाही, आम्ही भाषण करायला आलो नाही. माझी तक्रार आहे मध्ये, मी तक्रार दिली, हा मी तक्रार देतोय, हा दिली तक्रार मी मध्ये, मी तक्रार द्यायला घ्यायला तिकडं तक्रार. चला तिकडं, चला तिकडं.
एक जण तक्रार द्या ना हो.
बघा, ऐकून घ्या.
शांत करा.
कारवाई होणार नाही.
शांत करा सगळ्याला.
लेखी द्यायचं आहे, लेखी द्या. तुम्हाला माझी कारवाई करावं लागेल. ही पद्धत बरोबर नाही आहे.
तारपेक्षा काय तक्रार द्या ना तुमचे.
तुमची जी लेखी तक्रार, लेखी तक्रार द्या.
गोपू पाटील, हो गोपू पाटील.
आणि प्लीज, माझे हात जोडून विनंती आपल्याला, ज्याला जे लिहून द्यायचं मी लिहून घ्यायला तयार आहे. लिहून द्यायचंय मला, कारवाई लिहून दिल्याशिवाय होणार नाही.
ओ साहेब, आता त्या केशव नायकाच्या तिथं जाऊन पहा, तुमचा पोलीस फोर्स पाठवा, तिथं पैसे वाटायला का नाही ते तुम्हाला कळून येईल स्वतःला. तिथं तुम्ही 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 स्वतः जा तिथं साहेब, तुम्ही स्वतः जा तिथं, तुम्ही स्वतः जा तिथं.
माने साहेब जरा शांत व्हा तुम्ही.
आता सापडते का नाही पैसे तिथं?
अरे माने साहेब तुम्ही शांत व्हा ना, तक्रार द्या ना. चला चला बरं, चला तुम्ही तिकडं.
त्या केशव नायकाच्या घरच्या जा तुम्ही आता तिथं.
तुम्ही आज सकाळी आले, माझ्याकडे फोटो आहे. wakodi लोक गेले, लोक गेले, तिथं काही नव्हतं. त्यांनी रिपोर्ट केला काही नाही म्हणून. परत आल्यानंतर परत गेले, तक्रार पडलेला तक्रार घेतो.
आमचं काय टिफिन चालू आहे
पाठवतो, टीम लगेच पाठवतो.
आज सकाळी आले. मी दोन FST वाढवायला सांगितल्या, दोन SST वाढवायला सांगितल्या. आम्ही एक ऐकून घ्या, पद्धत नाही. तुम्ही मला सांगा ना, इथे मी येतो ना. मला थोडा वेळ लागेल की नाही? मला वेळ लागेल की नाही यायला? तुम्ही असं सांगा, हे अधिकारीच आहे. ऐका ना, 2 मिनिटं ऐका. या अधिकारी रिस्पॉन्सिबल, मी त्याच्यावर चौकशी तर करेल की नाही? लावलं तर किती वेळ, किती वाजता लावला, किती वाजता लावला, किती वाजता आले?
मारलं ना त्या लोकांना.
चेक करतो ना, चेक करतो ना मी. जे जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई होईल.
पुन्हा हो, तुमचे माणसं काय म्हणले आम्हाला माहिती आहे का? माळावर सभा आहे म्हणले.
अरे, तुम्ही मला सांगा, तुम्ही मला आजच भेटले की नाही?
माळावर सभा असते का हो?
पहिल्यांदा भेटले की नाही?
शक्यच नाही, शक्यच नाही.
बाबा,
आम्ही दोघं आलो होतो रिक्षाच्या अगोदर.
आता काहीच कारवाई सुरू नाही
तुम्ही म्हणले आचारसंहिता जेव्हा लागली तरच आम्ही रोखू शकतो म्हणले, आम्ही रोखू शकत नाही.
का? आता कारवाई काहीच सुरू नाही का?
नाही आहे साहेब, मला
काहीच केलं नाही.
अहो, आमच्याकडे
तुम्ही मला सांगा, तुम्ही दाखवा ना मला इथं कारवाई.
मारून गुन्हा केले तर
पैसे वाटायले साहेब.
तुम्ही दाखवा ना कारवाई, जे पैसे
तुम्ही कोणत्याही गावामध्ये तुम्ही विचारा,
दोन माणसं पाहून आणा
असं म्हणून चालणार नाही.
नाही, आमच्याकडे व्हिडिओ आहे तर आमच्याकडे व्हिडिओ पण आहेत,
असं म्हणत तुम्ही म्हणणार यांनी पैसे वाटले.
Santosh Bangar
मी असं म्हणलो, काही व्हिडिओ पाहिजे, काय फुटेज पाहिजे, काय लेखी तक्रार तुम्ही द्या मला.
आमच्याकडे व्हिडिओ पण आहेत साहेब, व्हिडिओ पण देतो तुम्हाला, व्हिडिओ पण देतो आम्ही तुम्हाला.
लेखी तक्रार दिली, तुम्ही तक्रार दिली का आतापर्यंत इथं पैसे वाटले म्हणून?
मारले, दोन माणसं असे दिवस
तुम्ही मला लेखी तक्रार दिली का इथं पैसे वाटले म्हणून? आता द्या ना. एक ठिकाण पाहिजे ना, ठिकाण पाहिजे, वेळ पाहिजे आम्हाला कारवाई करायला.
दिलेला आहे साहेब, तुम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे.
दिले ना हो. तुम्हाला फोटो दाखवतो ना, तुम्ही या ना, तुम्ही बोला ना.
फोन करायचं काम नाही, ऐकूनच घेत नाही ते.
अरे, तक्रार लेखी असल्याशिवाय कसं ऐकणार? लेखी तक्रार घेतो ना.
दोन माणसं
नव्हतंच ना. हे बघा, ज्यांना बोलायचं ते बोला. उगा असं हे करून चालणार नाही. समजलं का?
आम्ही काय करणार साहेब, आमची मारलेली म्हणून आम्ही बोलायलो.
चला, तुम्ही या ना, तुम्ही या ना, बसा ना.
आम्ही सांगू सांगू आमची दुखायली म्हणून बोलायलो आम्ही साहेब.
अरे, तुम्ही ज्या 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 वेळी प्रॉब्लेम झालाय, जे जे रिस्पॉन्सिबल आहेत ते घरी जातील. घेतला अधिकारी, तुम्ही सांगा ना, हा अधिकारी याने असं केलंय, त्याला घरी पाठवू.
अहो, जाते ना, जायला पाहिजे ना. साहेब, बिहार झाला हो आपला,
असं काही तुम्हाला वाटतंय तसं, तुम्हाला वाटतंय तसं असं बरोबर नाही.
आमचे नाही साहेब, कोणत्याही नागरिकाला विचारा. नाही साहेब, हे सगळी लोकशाही राहिली नाही.
तक्रार दिल्याशिवाय कसं होईल? तक्रार दिल्याशिवाय कसं होईल?
आम्ही फारम वापस घेतो, फारम वापस घेतो.
तक्रार द्या ना. हे असलं काही बोलून चालत नाही. काहीतरी उभं काय बोलताय? तक्रार द्या ना तुम्ही, FIR द्या ना. हो ना, तुम्ही FIR द्या ना. चला, तुम्ही चला, तुम्ही द्या. तुम्हाला बोलायचं तुम्ही लेखी द्या ना. चला. आणि माझी एक विनंती आहे, माझी एक विनंती आहे, आपण या सगळ्या गाड्या वगैरे काढून घ्या. असं जर एक कल्चर राहिलं की बाबा 1000 लोक आले, तुम्ही जर मी तक्रार घेतली नसती किंवा आम्ही घेत नाही असं म्हटलं तर तुम्ही या, मी जबाबदार आहे.
आमच्या माणसाला मारलं साहेब,
याला जेव्हा अटक होईल, याला अटक होईल साहेब,
तक्रार
अटक झाल्याशिवाय जाणार नाही.
जेव्हा त्याला अटक तेव्हा आम्ही बाहेर जाईल.
तक्रार द्या मग.
द्यायला ना तक्रार. तुम्ही काय धमकी द्यायला काय आम्हाला?
2च मिनिटं थांबा.
धमक्या देऊ नका साहेब तुम्ही.
धमकीचं काय आलं?
हा, ते कायदा सुव्यवस्था बिघडायला उभी वांदे करू नका तुम्ही.
धमकीचं काही चाललं नाही.
धमक्या द्यायला काय तुम्ही? आता आम्ही तक्रार आमच्या माणसाला मारलं, तुम्ही आम्हालाच म्हणाले.
काय म्हणलो मी?
अहो, तुम्ही म्हणाल तक्रार द्यायला ना, मग आता ऍडमिट झालाय माणूस, ऍडमिट झालाय का डॉक्टर येते का?
तक्रार द्या म्हणतो धमकी आहे का?
मग काय तुम्ही त्याची बाजू धरली, आम्ही करायला तुम्हाला विनंती, असं नका करू, असं नका करू.
धमकी आहे का?
अहो, आम्ही तुम्हाला आमच्या माणसाला मारल्यावर तुम्ही सहानुभूती दाखवणं काम नाही का तुम्हाला? मरायला माणूस ऍडमिट केला आता आम्ही.
अरे बाजू सरकार ना.
मेडिकलला जाऊन मेडिकल
केला ना मग, केला ना. आता अचानक तक्रार द्या म्हणल्यावर कसं जमत?
मी
असं नका करू साहेब, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
आवाज
जा ना मागे, बोलतोय ना, जा ना.
असं बरोबर नाही साहेब.
सरका मागे, सरका मागे, सरका कर्मचारी मागे सरका, सगळे मागे सरका, सगळ्या.
चुकीचं वाटलं सर, काही म्हणा आम्ही.
काय करत नाही, काय करत नाही.
आमच्यावर कारवाई करा तुम्ही, आमच्यावर करा कारवाई.
माझी एक विनंती
आम्हाला आमची विनंती आहे साहेब, आमचं म्हणणं काय, आमचा माणसं ऐका ऐका ना, आमच्या माणसावर ऐका ऐका, ताईनं पाहिलं मॅडम ना, आमच्या माणसावर मरणाचं मारलं.
ऐकून, आता ऐकून घ्या तुम्ही, सगळं रेकॉर्ड करा तुम्ही, रेकॉर्ड ऐकून घ्या हो. तुम्ही रेकॉर्ड करा ना.
हो, आम्हाला सहानुभूती पाहिजे का नाही तुम्हाला?
माझं काय म्हणणं नाही. अरे बे, सहानुभूती आहे म्हणून तर मी इथपर्यंत आलोय ना.
आम्हाला तक्रार आता अचानक द्या म्हणल्यावर कसं?
मला असं असं म्हणतायत की तक्रार घेत नाही. मी आता आलोय.
तुम्हाला कोण म्हणलं तक्रार घेत नाही म्हणून?
मला आष्टीकर साहेबांचा फोन आला.
नाही नाही, तक्रार घ्यायचा विषय नाही. आमचं म्हणणं अजून आमचे दोन माणसं गायब आहेत.
आष्टीकर साहेब म्हणले की तुमचे अधिकारी तक्रार घेत नाहीत.
याच्या पहिले सुद्धा मी जिल्हा अध्यक्षाच्या लेटर पॅडवर तक्रार दिलेलीच आहे.
आता हा विषय वेगळा आहे, हा विषय वेगळा आहे.
तिच्या पहिले सुद्धा काही विषय दिलेले आहे सर.
आजच्या गुन्ह्याबद्दल बोलतोय मी. आज भांडणं झाले, 5 वाजता घटना घडली. कालचं काय बोलताय तुम्ही?
सर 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 सर, एक मिनिट, विषय डायव्हर्ट व्हायला, अजून विषय डायव्हर्ट व्हायला.
कोणता माणूस बोलतोय? काय बोलताय? काय विषय काय तुमचा? घटना कोणती? काय सांगताय?
माहिती ते बोला ना.
काहीतरी बोलताय,
आपण आत बसून ना.
ऐका ना, ऐका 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 सर, ऐका, ते जे म्हणालेत ना, या आज जी घटना घडली का, हा विषय होऊ नये म्हणून लेटर दिला आहे.
या ना तुम्ही आतमध्ये या ना. आतमध्ये या ना.
चला, आत बसून आपण चर्चा करू.
लय मारलं साहेब त्याला, काय ऍडमिट केलं
चला सोपं ना, तुम्ही चला आत बसून.
आणि माझी एक रिक्वेस्ट
नाही, पाठवणार तर आहेतच ना साहेब, इथं ठेवायचं का? पाठवणार तर आहेतच ना. आमचं फक्त तुम्ही पाहिलं, तुम्ही कारवाई करा, आम्हाला काय आजची घटना होऊ नये म्हणून दिलं, त्याच्या बाद घटना घडली. यार हो ना आपल्या हिंगोलीचं,
तुम्ही अगोदर आम्ही
त्याला डोक्यावर घेणार आम्हीच हो. आम्हाला वाटलं ना इतकं हे होईल. कारवाई करा. दोन चार गाड्या पकडा ना आपापली.
प्रायोरिटी लॉ
अरे बाकीचे शांत व्हा ना बाबा.
फोन कधी उचलले नाही.
आत बसून चर्चा चला, बाकी
बाकीच्या सगळ्यांनी निघून जा प्लीज. चला चला,
चला अलीकडे या तुम्ही, चला अलीकडे या,
आपण जर अजून काही चर्चा होऊ
चला खाली या, खाली या, खाली या.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद.
आज तुम्ही ठिय्या मांडलाय, काय कारण आहे?
कळमनुरी विधानसभेमध्ये गद्दार आमदार संतोष बांगर याची जी दहशत आहे, त्यांना आमच्या सर्वसामान्य आदिवासी बांधवांच्या गाड्या फोडल्या आणि इथं पोलीस स्टेशन तक्रार घ्यायला तयार नाही. 112 नंबरला कळवलं, परवाच आमच्या गोपू पाटलांनी निवेदन दिलं, पण आम्हाला कायदा आणि सुव्यवस्था बिघडवायची नाही आणि या कळमनुरी विधानसभेला बिहार होऊ द्यायचं नाही. निश्चितच मायबाप जनता या त्या संतोष बांगरला धडा शिकवणार आहे. पण आमचं पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण तात्काळ याच्यावर कार्यवाही करावी, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने कार्यवाही करू आणि याचे सर्वस्वी परिणाम शासनाला राहील, प्रशासनाला राहील. प्रकरण असं आहे की संतोष बांगर wakodi या ठिकाणी पैसे वाटत होता. त्याचे 10-12 भाषे आणि सगळे हिंगोलीच्या गाड्या येऊन पैसे वाटत होते. आम्ही पोलिसाला कळवलं, पोलीस तिथे गेले नाही. ऑब्झर्वरला कळवलं, ते सुद्धा गेले नाही. नाईलाज असतो आमचे शिवसैनिक तिथे गेले आणि त्या ठिकाणी आदिवासी बांधव आमचे तिथे गेले तर त्या लोकांनी दांडक्यानं आमच्या आदिवासी बांधवाला मारलं आणि घायाळ केलं. 2-3 जण गायब आहेत, आमच्या गाड्या फोडल्या आणि याच्यावर पोलीस कारवाई करत नाही. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी हे आंदोलन करत आहोत.
आश्वासन काय दिलं? पोलिसांसोबत बोलणं झालं?
पोलीस आता SP साहेब आले होते. SP साहेबांनी आश्वासन दिले की आम्ही कारवाई करू, पण जोपर्यंत कारवाई होत नाही, त्या गाड्या आणि पैसे वाटप बंद होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
SP साहेबांना सकाळी तुम्ही उमेदवार आहे तर पैसे वाटप होण्याचा आरोप तुमच्या जिल्हा प्रमुखांनी केली, काय त्यामध्ये कसं काय?
कळमनुरी मतदारसंघाचा बिहार करण्याचं काम या संतोष बांगरने केलेलं आहे. आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी सुद्धा तो पैसे वाटत होता. आम्ही पोलीस प्रशासनाला कळवलं, परंतु तेव्हा त्यांनी सांगितलं की आचारसंहिता लागली नाही, त्यामुळे आम्ही रोखू शकत नाही. परंतु आता आचारसंहिता लागल्यानंतर सुद्धा सर्रासपणे पैसे वाटण्याचं काम चालू आहे. आज wakodi येथे आमचे कार्यकर्ते प्रचाराला गेले असता तिथं 2000 महिलांना जमवून पैसे वाटण्याचं काम त्यांनी केलं होतं. त्यांना वाटलं की आमचे कार्यकर्ते त्यांना रोखाले आणि त्यांनी नंतर आमच्या कार्यकर्त्यावर दगडफेक आणि मारहाण केली. आमच्या गाड्या फोडल्या, आमच्या 2-3 मुलांना जखमी केलं, आमचे काही पोरं गायब झालेले आहेत. आणि म्हणून आज आम्ही या पोलीस स्टेशनच्या समोर हे आंदोलन केलं, जेणेकरून यांनी कारवाई केली पाहिजे. हा कळमनुरी आम्हाला बिहार होऊ देत नाही, नंतर त्यांना जागा दाखवणार आहे, परंतु प्रशासनात सुद्धा जागेवर यावं पाहिजे.
किती गाड्या फोडल्या आता, किती जणांना मारहाण झाली, गायब झाला म्हणताय, गंभीर आरोप करताय.
आमच्या 2 गाड्या फोडलेल्या आहेत. आमचे कार्यकर्ते, 2-3 कार्यकर्ते आमचे जखमी झाले आहेत. काही कार्यकर्ते आमचे गायब झाले, भीतीपोटी आम्ही इकडे तिकडे पळून गेले, पण ते आणखीन आले नाहीत. आमच्या बरोबर सगळे भयभीत लोक झालेले आहेत आणि अक्षरशः म्हणजे बिहारच म्हणायला काय हरकत नाही, कळमनुरी झालेला आहे.
प्रशासन कारवाई का करत नाही असं
आणि तुम्ही प्रशासनावर कारवाई तुम्ही तक्रार केली म्हणताय, प्रशासन कारवाई करत नाही असं म्हणताय तुम्ही.
माझ्याकडे तुमच्या माझ्यासाठी पत्र आहे, ते तुम्ही पत्र बघू शकता.
आम्ही काल ऑब्झर्वरला काल संध्याकाळी मी भेटलो, मी असेल, आमचे नंदुभाऊ असतील, उमेद, आम्ही तिथे भेटल्याच्या नंतर ऑब्झर्वर साहेबांना सांगितलं की दिवसा ढवळ्या यांच्या गाड्या इथे येतात, त्यांचे जे लोगो, यांचे आमदाराचे लोगो त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि त्याच गाड्यामध्ये दारू, पैसा हे त्या ठिकाणी वाटप करणं चालू आहे यांचा. एका आयचरमध्ये महिलेला बसवायचं आणि तिथे नेऊन त्या गाड्यामध्ये त्यांना हजार हजार रुपये द्यायचे, असा यांचा धंदा चालू आहे. आम्ही काल सांगून पण पोलीस प्रशासन काही करत नाही. आम्ही PSIला फोन केले तर PSI म्हणजे निवडणूक विभागाचं काम आहे. निवडणूक विभाग म्हणते तर ते आम्ही त्यांना सांगतो, पण फक्त तातुमातू चालू आहे. हे सगळे पैसे घेऊन बसलेले आहेत तुमच्या मासे, याच्यासाठी गुपचूप आहेत. आज wakodiला तुम्ही बघितलं असेल, त्या दिवसा डवळ्या त्या लोकांना तुमच्या माशासाठी मारहाण करण्याचा प्रयत्न केला, पण एवढी दहशत त्यांच्या भाच्यानी त्यांच्या यांनी इथं आणून घेण्याचा प्रयत्न केला. हे कुठंतरी थांबायला पाहिजे. याचा आम्ही विरोध करतो. जर हे थांबलं नाही तर या ठिकाणी आम्ही शिवसेना स्थायी नाही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
या अगोदर तुम्ही निवडणूक जाहीर होण्या अगोदर एक पत्र दिलं होतं तुम्ही, त्यावर काय कारवाई झाली होती? ती जर कारवाई झाली असती तर आजची घटना घडली नसती. काय सांगाल?
नक्कीच नक्कीच तुम्ही चांगला विषय प्रश्न विचारला. या अगोदर पण आम्ही निवडणूक साहेबांकडे जाऊन भेटलो होतो आणि कलेक्टर साहेबांना पण भेटलो होतो, त्यांना पत्र दिलं होतं की हे जे पैसे दिवसा डोळे वाटप चालू आहे तर त्यांनी आम्हाला उत्तर दिलंय की आम्हाला त्यांनी सांगितलं की आता निवडणूक आचारसंहिता लागली नाही, त्याच्यामुळे आम्हाला काही करता येत नाही. निवडणुकीची जेव्हा आचारसंहिता लागेल त्यावेळेस आम्ही कारवाई करू. त्याच्यानंतर आम्ही PSIला फोन केले, आम्ही 112ला फोन लावले, पण कोणताही पोलीस प्रशासन याची दखल घ्यायला तयार नाही, ना निवडणूक अधिकारी दखल घ्यायला तयार आहे. आमचे निवडणूक अधिकारी इथं पोथीकर म्हणून आहेत, त्यांना आम्ही सांगितलं, त्यांच्या माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे की इथं तुम्ही येळेगाव गवळीला जा, तिथं पैसे वाटप करायले, पण तो तिथं कोणतंही पथक जात नाही. ते पथक उलट त्यांना फोन लावून सांगते की बाबा आम्ही तिथं यायलो, तुमचं काय ते लवकर वाटप, जे पैशाचं वाटप आहे ते करून घ्या. एवढीच दहशत या संतोष बांगरनं या गद्दारांनी तर माजवण्याचा प्रयत्न केला, पण आमच्या कळमनुरीमधली जनता, कळमनुरी विधानसभेमधली जनता याला चारी मुंड्या चीत केल्याशिवाय याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
प्रचाराचे आता 4 दिवस बाकी आहेत, मग आता पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे? तुम्ही ठाम आहेत का तुमच्या कुठल्या विषयावर?
आमचं प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की हे जे अधिकारी आहेत त्यांच्या बदल्या झाल्या पाहिजे आणि इथं दुसरे अधिकारी आले पाहिजे आणि प्रत्येक गाड्याची चेकिंग झाली पाहिजे.
कोणकोणत्या अधिकाऱ्यावर तुमचा आक्षेप आहे? तुमचे जे कार्यकर्ते त्या गावात गेले होते, ती घटना कधीची आहे आणि कशासाठी गेले होते?
आज ती गाडी आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रचारासाठी गेले होते, पण प्रचारासाठी गेलेले असताना तिथं तुमच्या माझ्या गद्दार आमदार तिथं पैसे वाटप करताना त्या माळावर 3000 बायाला तिथं जमा केलं होतं आणि ते पैसे वाटप करत होते. पण हे आमचे कार्यकर्ते तिथं त्या गावामध्ये प्रचारासाठी गेले असता तिथे लोकांनी धमक्या दिल्या. तिथल्या सोबतचे जे याच्या माणसं होते संतोष बांगरच्या, या माणसाच्या पाहुण्यानं भाची असेल तिथे पाहुणे असेल याने त्याला धमक्या दिल्या की तुम्ही इथं कशामुळे आले? ते म्हणजे आम्ही प्रचाराला आलो. त्याला मारहाण केली, त्यांच्या गाड्या फोडल्या आणि आमचे 2 कार्यकर्ते बेपत्ता आहेत, त्यांचा आणि आमचा शोध चालू आहे. तुम्ही आता इथे याला विचारू शकता की कोणत्या पद्धतीने मारहाण केली. मरता मरता वाचले, त्यांच्या हातामध्ये तलवारी तुमच्या माझ्यासाठी बंदुकीच्या धाकाने त्यांना पळून लावण्याचा प्रयत्न केला.
कोणकोणत्या अधिकाऱ्यावर आक्षेप आहे ज्यांनी तुम्ही बदलीची मागणी करताय?
आम्ही या ठिकाणी त्यांना इथं बिहार करायचं असेल तर आमचं म्हणणं आहे की निवडणूकच त्यांनी त्यांना बरखास्त करावं आणि त्यांना बिनविरोध निवडून द्यायला पाहिजे.
चला गोपाटील.
चला या.
एक फक्त
दोन तीन जण आहे. दारपे साहेब या.
पाटील. ए, बसा बसा, गलका करू नका, बसा.
अरे गोपू पाटील.
पाटील.
आपल्याला द्यायची गरज काय? पाठवून त्याला जाऊ.
दोन चार गाड्यावर कारवाई करा, शांत होतात लोक.
कारण आम्ही कुठे
इथं थांबा सगळे, जाऊ नका कोणी.
आता बाकीचे बसून घ्या, एकदा बसून घ्या. ऐका ना, तुम्ही खाली बसा, ते बस, तुम्ही खाली बसा. तू बैठो, नीचे बैठो. तुम्ही इथे समोरचे बसा खाली, ते मागच्या ऑटोमॅटिक बस, समोरचे बसा खाली.
खाली बसा सगळे.
समोरचे खाली बसा.
खाली बसा. आता बसा.